दिनांक तेरा चार एकोणीस रोजी रायगड जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार श्रीमती सुमन भास्कर कोळी यांनी शिवाजी महाराजांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला घालून मानवंदना केली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांनी कार्यकर्त्यांबरोबर बैठक घेतली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. स्वतः उमेदवार आपल्या विभागात घरोघरी जाऊन मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करीत होत्या.
या रायगडचे रायगडचे राजे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, तसेच या रायगडचेच बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून आजच्या या कार्यक्रमात म्हसळा तालुक्यात दुसरी बैठक, सर्व माझे कार्यकर्ते आणि हे मंचावर आपले जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्षा, तालुका अध्यक्ष, सर्व माझ्या धडाडीचे कार्यकर्ते, एकजुटीचे, एक मनाचे, तनामनाचे, एक एक निष्ठेने एक पवित्रा घेऊन बाबासाहेबांचं काम करायला या म्हसळा जे तालुक्यात उतरलेले आहेत. म्हसळा तालुक्यात नाही, पूर्ण रायगड जिल्ह्यात असे माझे हे भीमसेन भीम सैनिक सगळे, हे मला पाहून खूप आनंद होतोय. तसेच माझे मुस्लिम बांधव, आताच मी एका गावातून आले, तिथले आपले हरी हरीफभाई त्यांच्याकडे गेली आणि मला आनंद झाला. आईने त्यांच्या दुवा केली आणि एवढे मुस्लिम समाज पण एकवटलेले आहेत आणि हरीफभाईंच्या पाठीमागं आहेत. आता आपण ही लढाई जर मुस्लिम एकवटले, कोळी एकवटले, बौद्ध एकवटले तर ही लढाई जिंकायला काही वेळ लागणार नाही. खरोखरच ही जी ही लढाई मला जिंकायचीच आहे.
त्याचे अध्यक्ष विजयजी जाधव, भारतीय सभा, आमच्या विचारमंचावरती बसणारे तालुक्याचे अध्यक्ष आमचे तालुका संपर्क प्रमुख, सर्वांचीच नावं घेत नाही, सगळ्यांनी मला असणारं समजून घ्या, कारण मला सुद्धा आता ह्यांच्यासोबत ताईच्या समोर आप हरण्याला पोचायचं आहे. मित्रांनो, अत्यंत अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मला वाटतं ही तिसरी वेळ आहे ह्या का सभागृहात आपली बैठकीची, आणि आजच्या निमित्ताने आपण प्रचार सभेला सुरुवात करत असताना मसल्याच्या ह्या मध्यभागी आपण जिथे आलेलो आहोत, फार मोठा आनंद वाटतोय की प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिलेले आहेत आणि हे कार्यकर्ते सांगतायत, मी आता आरिफ भाईंकडे जाऊन आलो, आरिफ भाई खानकडे जाऊन आलो, मुस्लिम समाजाचे कालपासून बिचारे आमच्या पाठीमागं ताई कुठं भेटतील. मला एक आश्चर्य वाटतंय की आज आरिफ भाई मला ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही, फोनवरती आम्ही कॉन्टॅक्ट करतोय, ताईंना कॉन्टॅक्ट करतात, अरे तुम्ही आम्हाला कुठे भेटता, आम्हाला ताईंना भेटायचं, उमेदवाराला भेटायचं, आम्हाला मंडप टाकायचं आहे, मोठी गर्दी करायचं आहे, आमच्या खर्चाने आम्हाला त्यांचा असणारा सत्कार करायचा आहे, आमच्या खर्चाने त्यांचा प्रचार करायचा आहे. ही इतका मोठा असणारा देण आम्हाला कुठे बघायला भेटते का? मित्रांनो, लक्षात घेतलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समिती जात असताना त्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये घेऊन जाणारे हेच मुस्लिम बांधव होते.
आमचे प्रतिनिधी योगेश एल्वे यांनी रायगड जिल्ह्यातील बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवार श्रीमती सुमन भास्कर कोळी यांच्याशी खास बातचीत केली.
मी आता अ, रायगड जिल्ह्यामध्ये म्हसळा तालुक्यामध्ये श्रीवर्धन मतदारसंघाचे उमेदवार अ, आदरणीय सुमनताई कोळी ह्या माझ्याबरोबर आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घ्यावे की अ, अ, तुम्ही अचानक वंचित आघाडीमध्ये कसा प्रवेश केला आणि का केलात, तुम्ही सांगू शकाल?
वंचित आघाडीमध्ये प्रवेश करताना म्हणजे प्र वंचित आघाडी ही बाळासाहेबांनी आपले बाबा बाळासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली आहे ना, ती भारिपच्या माध्यमातून केलेली आहे. त्याच्यातून आपण प्रवेश करणं, त्याच्यानंतर वंचित केली ती सर्वांना घेऊन केली, म्हणजे कोळी माळी अठरा पगड जातीचे लोकांना घेऊन केलं. म्हणून आम्हाला वाटलं का चला नाही, हे एकमेव आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे, बाळासाहेब आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला काम करायला मिळतो, म्हणून आम्ही ह्या पक्षात प्रवेश केला. आणि ह्या पक्षात प्रवेश केला आपण तिकिटासाठी नव्हतं केलं, हे कामासाठी केलं होतं. आणि हा तिकीट मला महाराष्ट्राच्या लोकांनी दिलेला आहे. पूर्ण कोळी समाजाने समाजाची त्यांना मागणी होती का नाही, आमची ताई तिथे आज चाळीस वर्ष काम करतोय समाजाचं आणि कोळी महासंघाची ती महाराष्ट्राची महिला अध्यक्ष असून तिला हा तिकीट मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून मला हा तिकीट बाळासाहेबांनी दिलेला आहे.
ओके, तुमचा आता येणारा अजेंडा काय असणार आहे तुम्ही सांगू शकाल?
अजेंडा पहिल्यांदा माझे जमिनीचे प्रश्न आहेत, जे कुळ आणि कुळ आणि खोतांचे जे प्रश्न राहिलेले आहेत आणि कुळांचं जे राहतो त्याचं घर आणि व पिकवतो त्याची जमीन, हा जो प्रश्न आहे तो मी पहिला बा बाळासाहेबांच्या माध्यमातून ते सोडवणार आहे. आणि त्याच्यानंतर राहिलं आपले गरीब लोकांचे झोपड झोपडपट्टी असो, आदिवासींच्या कामं असू दे, त्यांचे घरकुलांचं कामं असू दे, त्यांचे जे त्यांना मानधन मिळतो त्याचं काम असू दे, हे छोटे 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 कामं आहेत सगळ्या गरीब लोकांची, ती कामं करायला घेताने. तसेच माझे समुद्रावरचे पण लोक आहेत, कोळी लोक आहेत, माझे कोळी बांधव आहेत, त्यांची जी समुद्र लगतची जी खार खारकुटीची आणि खार जमीन आहे ती त्यांच्या सातबारा त्यांच्या नावावर करण्यासाठी मी इथे पाऊल उचललेलं आहे. आणि राहिलं मच्छीचं, जे प्रदूषण होतो समुद्रात प्रदूषण झालेलं आहे, मोठमोठ्या कंपनी आल्यात नजीक म्हणजे समुद्र लगत, त्याच्यामुळे ते प्रदूषण असून मच्छी कमी झालेली आहे आणि मच्छी कमी झाली ते एल एन टीच्या बोटीमुळे कमी झाली आणि बियाणं नष्ट होतोय, जे अंडे मच्छी अंड घालतोय आणि ती बियाणं हे करतो ते नष्ट ही बोट करते, लाईटच्या थ्रोने ती नष्ट होते आणि त्या बोटी मला पहिल्यांदा बंद करायच्या आहेत आणि छोट्या मच्छीमारांना नाही द्यायचं आहे, यासाठी मी हे काम करते.
अजून एक माझा प्रश्न आहे की आपलं गेले दहा ते बारा वर्षे पनवेल ते माणगाव हा रस्ता किती पासून रखडला, तुम्ही त्याच्यावर काय बोलाल?
गेली बारा वर्ष हा मुंबई ते गोवा हा महामार्ग रखडलेला आहे. कुठे काम होतं कुठे नाही होत. कोण कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट काय आहे तो कॉन्ट्रॅक्टर बरोबर काम करत नाही आणि कुणाला काम मिळतं ते लोक पण काम करत नाही, कारण ह्या रायगड जिल्ह्याला ना एक कीड लागलेली आहे. हे मोठ्या लोकांची हे दिग्गज लोक आहेत ना, हे पैसेवाले इकडून तिकडून मिळवलेला हरामाचा पैसा मिळवला, त्यांना त्यांनाच ते नसते ती कॉन्ट्रॅक्ट हवे असतात आणि ती कॉन्ट्रॅक्ट घेऊन त्यांनी हा पैसा नाही मिळाला, ह्या पक्षातून पैसा, काँग्रेसमधून पैसा नाही मिळाला काम थांबवला, भाजपमधून का पैसा नाही मिळाला काम थांबवला, असे हे कॉन्ट्रॅक्ट घेणारे लोक आहेत ना त्यांना पहिल्यांदा दूर करायचं आणि सच्चा काम करणारा आहे ना त्याला मला हे काम द्यायचं आहे आणि ते काम मला पूर्ण करायचं आहे.
ओके, अजून सांगा मला, पाण्याचा खूप इकडे मोठा संकट आहे म्हसळा तालुक्यामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये आहे किंवा स्मशानभूमीचे प्रॉब्लेम आहे, तुम्ही कसे सॉल्व्ह कराल ते?
आपल्या ह्या रायगडमध्ये खूप म्हणजे डोंगर दर्या खोऱ्या खूप आहेत आणि त्यांना जर प्रत्येक डोंगरा डोंगरात जर आपण धरणं बांधून घेतली, छोटी छोटी मोठी मोठी अशी धरणं बांधून घेतली आणि ती पाणी आपल्या पावसाचं पाणी जर आपण साठवला आणि त्या पावसाच्या पाण्यामाध्यमातून आपण जर पाणी लोकांना हे केलं तर ते पाणी पुरतं. पण आपल्याला इथे धरणं बांधा, एक धरण त्यांनी केलं रायगडमध्ये तिकडे, त्याचा पण भ्रष्टाचार केला त्यांनी, अशी आपण कितीतरी धरणं बांधू शकतो इथे. या महाराष्ट्र या रायगडला सुजलम सुफलम करण्यासाठी इथे खूप मोठं निसर्गाने दान दिलेले हे डोंगर आहेत, हे दरे आहेत, हे खोरे आहेत, ह्यांना खूप पाऊस पण आहे, या कोकणमध्ये खूप पाऊस पडतो.
आरिफ भाई करून त्यांनी या गावाची कशी पक्ष बांधणी करायची किंवा कसं नाही करायचं, पहिले ते राष्ट्रवादी पक्षामध्ये होते, किती वर्ष त्यांनी काम केलं आणि आता वंचितमध्ये अचानक आले, त्यांना विचारू आपण या या पक्षामध्ये तुम्ही कशाबद्दल आलात? आरिफ भाई, तुम्ही या वंचित आघाडीमध्ये आलात, तुमचं काय हेतू काय?
हेतू काय ना, आपला गावाचं कल्याण होणार, गावामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होणार.
अच्छा, अच्छा,
आता एम I D C आमच्याकडे एवढी मोठी येते ती एम I D सीचा नियोजन करा.
हा हा,
त्याचे जे माझ्या गावामधील बांधव आहेत, माझे भाऊ बहिणी, त्यांना कामाला लावा.
ओके, अच्छा,
अच्छा, त्या त्या हिशोबाने मी आलेलो आहे.
ओके, आप
आणि त्यावेळेला कसं खटकर साहेबांनी भरपूर बोलले त्यांनी की असा करू तसा करू, पण त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये मीच त्यांना स्वतः आणलेलं होतं आमदारकीला, आम्ही स्वतः बनवलं आमदारला.
अच्छा.
पण त्यावेळेला काय बोलले त्यांनी की आम्ही तुमचं हर काम करणार, पण ते आजपर्यंत त्यांनी एक कुठलं काम केलेलं नाही.
ओके.
खाली आश्वासन देतात खोटे खोटे, तर काहीच कुणी केलेलं नाही.
ओके.
आता आता असं आहे.